हॅलो, नमस्कार, मी राधिका. स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नाझऱ्यातच होतो आम्ही आणि दुसऱ्या दिवशी सगळेजण चाललो होतो सांगोलला. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी दत्तजयंती झाली आणि त्याच्यानंतर रविवारी काय नव्हतं जाता येत, थोडंसं बँकेमध्ये काम होतं. रविवारची सुट्टी असते म्हणून सोमवारी आणि दीदी पण रिटर्न चालली होती सोलापूरला. तर सगळेजण सोबतच STमध्ये चाललो होतो. ST आता घरापासूनच होती, तर तिथून बसलो आणि प्रचू बघा मम्मीचा हात धरून खालीच थांबली आहे. वरती बस म्हणलं तर नाही म्हणत होती. श्री पण आता झोपायला लागलेला होता. उर्वी बसली होती मांडीवरती. तर बघा, श्रीला उठवत होते तर काय उठत नव्हता आणि त्याला झोप आली होती. बसल्या बसल्या लगेचच त्याला झोप आली STमध्ये. आणि सकाळी लवकर उठतो, त्याच्यामुळं गावाला असलं की त्याला लवकर जाग येते सकाळी. आणि तर जस्ट आम्ही पोचलो ST स्टँडवरती सांगोलमध्ये आणि दीदीला जायचं होतं सोलापूरला, तर ST काही नव्हती. अगोदर एक आली, पण त्याच्यामध्ये जास्त गर्दी होती, त्याच्यामुळं काही नाही बसली. आणि STया पण आता सारख्या सारख्या असते, त्याच्यामुळं थांबलो थोडा वेळ आणि तिला बसवले STमध्ये आणि नंतर आम्ही बँकेमध्ये गेलो. तिथं पण भरपूर वेळ लागला, पण काम काही झालंच नव्हतं माझं.
काय करते श्री? बास ना, एवढं नको. तू सर साईडला, हात नको लावू त्याला.
तर घरी आलो आणि येताना नाश्ता केला थोडासा. नाश्ता म्हणजे वडापाव खाल्ले आणि उर्वी तिथं बसली होती वरती टेबलवरती. तर तिचं चालू होतं, कुरकुरं काहीतरी घेतलेलं होतं चिप्स खायला, तर ते खाल्लं. नंतर घरी आलो आणि श्रीचं आणि उर्वीचं बघा कसं चालू आहे. तर म्हशीची रेडी आहे तिथं आणि तिला खायला बघा किती पाटीमध्ये घातले आणि एवढं काही ते खाणार पण नाही, सगळं खालीच हे केलं आहे. आणि नको नको म्हणलं तर काय ऐकत नाही. आणि उर्वी बघा गाईला दगड मारते, आता एवढा लांब तिचा दगड जाईल का? तर आईचं चालू होतं, काय घास कापत होती आणि नवीनच मशीन आणली आहे बघा, कडबा कुटी म्हणतो आपण.
तर बघा, नाझऱ्यात 2-4 दिवसच राहिले मी आणि नंतर इकडे आले. आणि व्हिडिओ वगैरे तर काय करायला एवढं जमतच नव्हतं, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओज बनवले नव्हते. आणि देवाला जायचं होतं, जतच्या म्हणजे जतची यात्रा पण आली होती, त्याच्यानंतर चिंचणीला हे जायचं होतं, त्याच्यामुळं साफसफाई थोडीशी करायची होती. आणि त्याच्यातच उर्वीचा बड्डे पण होता 19 तारखेला, 19 डिसेंबरला. तर त्या दिवशी तिचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता. तर तिचा दुसरा वाढदिवस होता आणि पहिला वाढदिवस आम्ही दुकानाकडे होतो तर तिकडे झाला होता पहिला. तर म्हणलं आता ह्यावेळेस हिचा बड्डे करूनच जाऊया.
या ए, राधिका, हिला बसव तिथं खुर्चीवर. ताट उचलते. तिथं बसा.
तर डेकोरेशन वगैरे अगोदरच करून ठेवलेलं, म्हणलं नंतर खूप वेळ होईल, त्यामुळे डेकोरेशन अगोदर करून घेतलं आणि नंतर केक कट करायला घेतला. तर केकची ऑर्डर कालच दिलेली होती, म्हणजे बड्डेच्या आदल्या दिवशीच दिलेली होती आणि मग आज जाऊन आणला दुपारी. तर श्रीचे फ्रेंड वगैरे बोलावलेले होते आणि उर्वीची आत्तू पण आलेली होती, दाजी आत्तू सगळेच जण आलेले होते बड्डेला. तर चला आता केक कट करून घेऊया. आणि आज जेवण वगैरे काही घरी बनवलेलं नव्हतं, चला म्हणलं यावेळेस बाहेर जाऊया. गावाला आल्यानंतर कसं आम्ही जास्त काही कधी बाहेर जात नव्हतो, त्याच्यामुळं म्हणलं ह्यावेळेस बाहेर जाऊया. तर बड्डे वगैरे छान सेलिब्रेट केला आणि त्याच्यानंतर म्हणजे माझी चुलत बहीण आलेली होती. तर ह्या दोघी चुलत बहिणी आहेत आणि मुलगी जी आहे तर ते भावाची आहे आणि ते चालले होते बहिणीकडंच दुसऱ्या. तर येता येता इकडं आलेल्या होत्या आणि जास्त वेळ काय थांबलेल्या नव्हत्या, थोडाच वेळ थांबल्या आणि नंतर रिटर्न जाणार होत्या लगेच, पुण्याहून आलेल्या होत्या. आणि उर्वीला काही जास्त सवय नव्हती, त्याच्यामुळं जास्त वेळ काय बसलेली नव्हती. आणि गाडीमध्ये बसल्यानंतर बघा मला पण पाठीमागं बस म्हणत होते आणि चल म्हणत होती.
हा, आणि परत येऊ मग.
परत परड्या ते देव.
त्यानंतर सगळे गेल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जतला आलो होतो. देवाला यात्रेच्या अगोदर जास्त गर्दी नसते, त्याच्यामुळं म्हणलं अगोदरच जाऊन येऊया. आणि तिथं थोडा वेळ म्हणजे दर्शन वगैरे घेतलं आणि व्हिडिओ तर काही करायला मला जमलंच नाही जास्त. जास्त गर्दी नव्हती तोपर्यंत दर्शन घेतलं आणि नंतर रिटर्न चाललो होतो. आणि श्रीचं बघा झोपलेला होता गाडीमध्येच आणि एवढे दमवतेत ना बाहेर गेले की गाडीमध्ये त्यांना नको वाटतं बसायला, त्याच्यामुळं एवढा काही व्हिडिओ पण मी बनवलेला नव्हता.
भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
म्हणजे एक पटापटा गेल्यावर घरी पोचल्या वाटतं.
तर जतला जाऊन आलो आणि त्याच्यानंतर मग आदमापूरला गेलो होतो बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर तिथून पण आलो जाऊन आणि नंतर मग कोल्हापूरला आलो. तर तिथे मी थोडासा व्हिडिओ घेतला आणि कोल्हापूरमध्ये एवढी गर्दी होती, भरपूर गर्दी होती. मार्गशीर्ष महिना होता आणि शेवटचा गुरुवार आणि त्याच्यानंतर आम्ही शुक्रवारी गेलो होतो, तरीसुद्धा भरपूर गर्दी होती. बघा इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं दर्शन घ्यायला काही एवढा म्हणजे हेच भेटलं नाही, तसंच आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर मग घरी आलो आणि जेवण पण करायचं होतं. म्हणलं तर दर्शन घेऊनच जेवण करूया म्हणलं. तर तुम्ही बघू शकता. तर दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर जेवण पण करायचं होतं. थोडीफार शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे मला रांगोळी घ्यायची होती. त्याच्यानंतर बरंच काय असं सामान घेतलं, कारण तिकडे दुकानाकडं रांगोळी काही तशी भेटत नाही. त्याच्यामुळं मी रांगोळ्या म्हणजे कलरची पण घेतली आणि पांढरी रांगोळी जी असती तर तीसुद्धा घेतली. आणि नंतर जेवायला काही म्हणजे वेळच भेटला नव्हता, त्याच्यामुळं फास्ट आलो. तर रस्त्यामध्येच आम्ही जेवण केलं हॉटेलवरती आणि नंतर रिटर्न घरी आलो. त्यानंतर आम्ही गेलो होतो चिंचणीच्या मायक्काचं दर्शन घ्यायला. तर ही कृष्णा नदी आहे आणि मी पहिल्यांदाच जत म्हणा किंवा चिंचणीला म्हणा पहिल्यांदाच देवाला गेले होते, त्याच्यामुळं मी थोडाफार व्हिडिओ घेतलेला आहे. तर ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांना त्यांना आता ही माहीत असेल, काय म्हणतो कोणती नदी, हल्लाळबाई का असं काहीतरी म्हणतात, तर ती नदी आहे. तर तिथे जाऊन अगोदर दर्शन घेतलं. आंघोळ करतात काय काय जण, पण आम्ही फक्त हातपाय धुतले. त्याच्यानंतर दर्शन म्हणजे पूजा केली. तिथं 5 असं दगड मांडून त्याची पूजा करतात.
हा हात धुवूया की पहिला.
हा माया त्याच्या बाजूला येते की चारच आहे तिथे.
कुत्रे का दोन्ही?
तर तिथं नदीवरती हातपाय धुतले आणि मेन दर्शन घ्यायला आलो आणि इथंसुद्धा गर्दी भरपूर होती, तर तुम्ही बघू शकता. तर इथेसुद्धा आम्ही म्हणजे लाईन लावून दर्शन घेतलं. जास्त वेळ काय लागलेला नव्हता, त्याच्यामुळं म्हणलं लाईनमध्ये उभे राहूनच दर्शन घेऊया.
केला केल्यानं पार तोंडाचा अवतारच आणलाय की तुझ्या. ठेवा ते आता झालं, संपलं त्याचं. आण. तुम्ही कुठे टाकायचं? हा हा, केला केला, ती बघ केला. कसं आहे केला?
काय?
तर चिंचणीच्या मायकाचं दर्शन घेतलं आणि तिथे आतमध्ये मोबाईलमध्ये फोटो किंवा व्हिडिओ करायला जास्त काही परवानगी नव्हती, तरी पण मी थोडे थोडे व्हिडिओ बनवलेले होते, तेच तुमच्याबरोबर शेअर केले. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो नरसोबाची वाडीला. तर तिथेसुद्धा मी पहिल्यांदाच गेले होते, तर तिथलंसुद्धा दर्शन घेतलं. तिथे पण गर्दी होतीच भरपूर, सगळ्या ठिकाणी गर्दीच होती दर्शन घ्यायला. तर दर्शन घेतलं, तिथे नाश्ता केला नरसोबाची वाडीमध्ये आणि पेठलासुद्धा गेलो होतो मानकेश्वरचं दर्शन घ्यायला. अगोदर तिकडून आलो आणि नंतर इथे आलो होतो नरसोबाची वाडीला. तर बघू शकता तुम्ही, इथे पण गर्दी होती आणि उर्वीचं खेळायला घेतलेलं होतं तिला येताना रिटर्न.
तर तिचं चालू होतं खेळायचं आणि गाडीमध्ये गाणीसुद्धा लावलेली होती. तर तिला ते काय ऐकायची नव्हती, तिला सारखं पुढंच जाऊन बसायचं होतं. ड्रायव्हर आहेत तर त्यांच्याजवळ जाऊन बसायचं होतं सारखं मांडीवरती. पण ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायचं म्हटल्यानंतर नाही म्हटलं तर रडायची मग जास्त. दुसऱ्या कोणाजवळ जायला पण नको आणि काहीच नको, फक्त मम्मी आणि पप्पा एवढंच तिला हे करायचं होतं. तर चला मग आता आम्ही निघालेलो आहे घरी. त्यासोबतच आजचा व्हिडिओसुद्धा मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you.